या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
शहीद दिन सप्ताहाचं औचित्य साधून दिल दिया है जान भी देंगे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रथम कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन पोलीस अधीक्षक यावलकर यांनी केलं. तत्कालीन पोलीस आयुक्त शहीद अशोक कामटे यांना श्रद्धांजली या कार्यक्रमाद्वारे वाहण्यात आली. सेवानिवृत्त पोलीस प्रतिष्ठान सोलापूर अध्यक्षांच्या वतीनं सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बैठक झाली. दरम्यान शहीद दिन सप्ताह अंतर्गत देशभक्तीपर गायनाचा बहारदार कार्यक्रम पार पडला. पोलीस अधीक्षक यावलकर यांचं या कार्यक्रमास मार्गदर्शन लाभलं.
माझे वडील सुद्धा पोलीस खात्यामधून ASI म्हणून रिटायर झालेले आहेत आणि त्यांना रिटायर होऊन आता 6 वर्ष झालेले आहे. आपण जसं आता म्हटलात की आपण रिटायर मंडळी जे असतात, वयस्कर, वयस्कर म्हणजे वयाने, मनाने नाही, आपण हट्टी असतात. माझे वडील पण तसेच हट्टी झालेले आहे सध्या. तर म्हणजे आपल्या सर्वांमध्ये मी माझ्या वडिलांना बघतो. तर पोलीस हा जो घटक आहे, पोलीस दलातील सर्व कर्मचारी, अधिकारी, मी लहानपणापासून पोलीस लाईनमध्ये राहिलेलो असल्यामुळे त्यांचे सर्व वेदना, त्यांच्या समस्या मला समजतात. माझ्या परीने जे काही चांगलं करायचा प्रयत्न मी करू शकतो ते मी करतो. माझ्या अधिकारामध्ये आणि शासनाने दिलेल्या जे काही मला ताकद आहे त्या अनुसार मी करत असतो. तरी पण मागच्या वर्षी पण मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो होतो. इथेच कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळेला सुद्धा मी काही आपल्याला बोललो होतो. तर त्यावेळेला आणि या आजच्या कार्यक्रमामध्ये जर तुम्हाला एक वर्षामध्ये काही अडचणी किंवा काही अजून काही सांगायचं असेल तर तुम्ही निश्चित सांगा.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सेवानिवृत्त PSI Rajaram Chincholikar, news line national चॅनलचे संचालक राजेंद्र पंडित, मीना गायकवाड, मीनाक्षी पेठे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात देशभक्तीपर गीतांनी स्फुल्लिंग चेतवलं, सारं वातावरण भारावून गेलं होतं. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. 25 ते 29 डिसेंबर 2025, 5 दिवसीय महोत्सव. 300हून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, 500हून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा 26 डिसेंबर, डॉग शो 27 डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन 28 डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, 25 ते 29 डिसेंबर 2025.